पद्धतीने हे चार्ट्स तुमच्यासाठी मी बनवलेले आहेत. ओके, तर याचा जरूर फायदा करून घ्या. तर छाती भागिले 6 अधिक 1 इंच करायचं आहे आणि 45 ते 15 आता आपलं शोल्डर येतं यामध्ये, तर आपल्याला या बंद बाजूकडून किती करावं लागेल मार्किंग 2.5 वरती. ओम साईराम मैत्रिणींनो, Jayashree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊजचं संपूर्ण ड्राफ्टिंग. तर यामध्ये आपण कटोरी ब्लाऊज घेणार आहोत, पण तोही बॅक साईडला पॅक असणार आहे आणि फ्रंटला डीप नेक असणार आहे. बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट आहेत की ताई या पद्धतीचा एखादा ब्लाऊज कटिंग करून दाखवा की जो फ्रंटला डीप असेल आणि बॅक साईडला आपल्याला बोटनेक किंवा पॅक नेक घ्यायचा असेल तर कशा पद्धतीनं कटिंग घ्यायची असते, आणि तेही कटोरी ब्लाऊजमध्ये, म्हणजे फ्रंटला कटोरी असली पाहिजे. याच्या अगोदर आपण एक दोन व्हिडिओ बघितलेले आहेत बॅक साईडला पॅक आणि फ्रंटला डीप, पण ते आहे प्रिन्सेस कटमध्ये. या व्हिडिओसाठी खूप सगळ्यांनी रिक्वेस्ट केलेली आहे म्हणून हा व्हिडिओ आपण घेतलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये खूप साऱ्या गोष्टी तुमच्याबरोबर मी शेअर केलेल्या आहेत की ज्या पेपर कटिंग करत असताना किंवा ब्लाऊजमध्ये परफेक्शन येण्यासाठी कशा पद्धतीनं कटिंग घेतलं गेलं पाहिजे हे सर्व डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. मी जी तुम्हाला ही पद्धत शिकवते ही पद्धत पूर्णपणे आपली फुल बस्टवरती अवलंबून आहे, त्यामुळे या पद्धतीच्या ब्लाऊजसाठी तुम्हाला प्रॉपर पद्धतीनं मेजरमेंट्स कसे घ्यायचे आहेत याविषयीचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे. कालच तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ पहिल्यांदा तुम्हाला बघायचा आहे. मेजरमेंट्स तुम्ही तुमचे स्वतःचे प्रॉपर घ्यायचे आहेत आणि मग आपण आजपासून या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. ओके, तर जर कालच्या व्हिडिओमध्ये मेजरमेंट्समध्ये तुम्हाला काही शंका असतील, अजून कोणतं मेजरमेंट्स तुम्हाला समजलं नाही किंवा कशा पद्धतीने घेतलं गेलं पाहिजे याविषयी जर तुमचे काही डाऊट असतील तर ते कमेंटमध्ये जरूर विचारा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॉपर पद्धतीने बॅकला पॅक असताना आणि फ्रंटला डीप असताना कशा पद्धतीने कटोरी ब्लाऊजची कटिंग घ्यायची आहे ते डिटेलमध्ये बघणार आहोत. तर यामध्ये जेव्हा बॅकला आणि फ्रंटला दोन्हींमध्ये आपल्याला शोल्डर दोन वेगवेगळ्या प्रकारे मायनस करायचं आहे, ते का करायचं असतं, फ्रंटमध्ये किती शोल्डर मायनस करायचं, बॅकमध्ये किती शोल्डर मायनस करायचं असतं, हा खूप महत्त्वाचा आणि नवीन शिकणाऱ्यांना तर खूप गोंधळात टाकणारा प्रश्न आहे. त्यामुळे मेजरमेंटचा व्हिडिओ जरूर बघा आणि मग आपण याचं पेपर कटिंग बघणार आहोत. तर चला इथे वेळ न घालवता आपण जी मेजरमेंट्स घेतलेली आहेत त्याच्याचवरती आपण इथे ड्राफ्टिंग बघणार आहोत. काही मेजरमेंट्समध्ये आहेत म्हणजे उंचीमध्ये जसं मी 17 सांगितलेलं आहे, पण जेव्हा 17वरती मी काही मेजरमेंट्समध्ये थोडाफार चेंजेस करून घेतलेला आहे मी, तेही कटिंगच्या वेळेला मी तुम्हाला ते अगदी व्यवस्थित एक्सप्लेन करणार आहे. तर चला इथे आपण ड्राफ्टिंगला सुरुवात करूया. तर बघा, जेव्हा आपल्याला छाती या पद्धतीनं असते त्यावेळेला आपला छातीचा उभार इथे कमी असतो, बरोबर. पण ज्या वेळेला छातीचा आकार हा असा असेल त्यावेळेला आपल्याला हा घेर फ्रंटचा आहे तो साहजिकच जास्त असणार आहे, बरोबर. त्यामुळे तुमची फ्रंटची उंची जरी चेस्ट साईज 38 असेल, 40 असेल किंवा 42 असेल तर जशी दुसऱ्याची असेल तेवढीच तुमची यायला पाहिजे असं नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या स्वतःची मेजरमेंट्स घ्यायचे आहेत प्रॉपर पद्धतीने.
त्यानंतर कंबर घेरावरती माप अगदी टाईट घ्यायचं आहे, अजिबात लुझिंग घ्यायचं नाही आहे. तर ही सर्व मेजरमेंट्स मी इथे लिहून घेतलेली आहेत. याच्यानुसार आपण ड्राफ्टिंग बघणार आहोत. त्याच्यासाठी बॅक पार्ट असणार आहे या पद्धतीने. इथे मी बॅक साईडला छोटीशी डिझाईन पण देणार आहे, म्हणजे एक डिझायनर नेक पण दाखवणार आहे तुम्हाला कशा पद्धतीने घ्यायचा आहे तो. आणि फ्रंट पार्ट आहे तो या पद्धतीने गोल गळा असेल, कटोरीचा शेप असणार आहे आपला. इथे खाली आपल्याला योगपट्टी पण लावायची आहे. ओके, तर या पद्धतीने आपलं हे ड्राफ्टिंग होईल. आता इथे आपल्याला गळा म्हणजे शोल्डर प्रत्येक ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने मायनस होतं. आता बॅकला पॅक आहे म्हटल्यानंतर यामध्ये आपल्याला शोल्डर मायनस काहीही करायचं नाही आहे. जेवढं तुमचं बॉडीवरून मेजरमेंट आलेलं असेल तेवढंच शोल्डर तुम्हाला इथे घ्यायचं आहे. ओके, म्हणजे त्याच्या पूर्णच्या पूर्ण शोल्डर आपल्याला इथे घ्यायचं आहे. ते कसं घ्यायचं हे आपण ड्राफ्टिंगच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. म्हणजे यामध्ये आपल्याला शोल्डर मायनस करायचं नाही आहे, त्यामुळे मी इथे काहीही लिहिलेलं नाही आहे खाली. आता इथे फ्रंट पार्टमध्ये आपला गळा जो आहे, हा फ्रंटचा गळा आहे तो आपला 7.5 इंच आहे. ओके, आपण 7च घेऊया, तर इथे आपण 7 इंच घेऊयात. ओके, तर हा आपला गळा फ्रंटचा 7 इंच असेल, तर 7 इंच आपला गळा असेल तर आपल्याला शोल्डर किती मायनस करायचा आहे, तर यासाठी सेपरेट चार्ट दिलेले आहेत. ओके, तर ते चार्ट पण मी तुम्हाला दाखवणार आहे. पहिला प्रथम तुम्ही हे समजून घ्या की तुम्हाला कोणते कोणते 3 मेजरमेंट्स लागणार आहेत तुम्हाला शोल्डर मायनस चार्ट बघण्यासाठी. ओके, यासाठी तुम्हाला तुमचं शोल्डर तयार किती आहे हे माहीत असायला पाहिजे. ओके, इथे तुम्ही 3.5 किंवा 4 इंच शोल्डर तयार ठेवू शकता. इथे आपण 3.5 इंच शोल्डर तयार ठेवणार आहोत. गळा खोली आहे ती आपली फ्रंटची 7 इंच घेणार आहोत आपण. ओके, तर इथे मी 7 घेतलं. गळ्याचा शेप गोल आहे. ओके, तर यानुसार आपल्याला शोल्डर मायनस चार्ट बघायचा आहे. आणि शोल्डर मायनस चार्ट हा तुम्हाला मी बघा या पद्धतीने बनवलेला आहे. इथे आपल्याकडे हे 6 प्रकारचे शोल्डर चार्ट्स आहेत. ओके, जेव्हा तुमचं तयार शोल्डर 2 ते 2.75 इंचपर्यंत असेल, इथे तुमचं शोल्डर 3 ते 3.75 इंचपर्यंत असेल. आता आपलं शोल्डर आहे ते किती आहे, 3.5, म्हणजे आपलं हे इथे येते ना 3 ते 3.75मध्ये हे 3.5 येत आहे, म्हणजे आपलं शोल्डर आहे ते या तयार शोल्डर 3.75मध्ये येणार आहे, बरोबर. तर मग तुम्हाला हा शोल्डर मायनस चार्ट बघायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. ओके, तर हे 6 शोल्डर चार्ट आहेत, तुम्हाला हे आपल्या पोस्टमध्ये मी तुम्हाला देऊन ठेवते, ते जरूर बघा. आणि त्याचबरोबर इथे सुद्धा तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. जर तुम्हाला तुमचं शोल्डर या पद्धतीने 3.5 इंच ठेवायचं असेल तर तुम्हाला हा शोल्डर मायनस चार्ट बघायचा आहे. ओके, तर या शोल्डर मायनस चार्टनुसार आपला गळा किती आहे एक लक्षात घ्या. हे शोल्डर मायनस चार्ट आहेत, हे मी तुमच्यासाठी वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत. आता इथे जे नंबर्स दिलेले आहेत तेवढाच नंबर्स तुम्हाला या आपल्या शोल्डरवरती मायनस करायचा आहे. ओके, इथे तुम्हाला पुन्हा कुठलंही दुसरं कॅल्क्युलेशन करायची गरज नाही. खूप सोप्या पद्धतीने हे चार्ट्स तुमच्यासाठी मी बनवलेले आहेत. ओके, तर याचा जरूर फायदा करून घ्या. तर आता आपण पुढे बघूयात. तर इथे आपला गळा आहे गोली, बरोबर, फ्रंटचा, आणि गळ्याची खोली आहे 7.5 ते 7 इंच आहे, म्हणजे आपला गळा कशामध्ये येणार आहे इथे 7 ते 8.9 मध्ये उंचीमध्ये, बरोबर. तर इथे आता आपल्याला ही लाईन आणि उभी लाईन कुठे एकत्र येत आहेत इथे, तर यामध्ये किती लिहिलेलं आहे -1.25. तर हे आपल्याला लिहायचं आहे -1.25 आपल्याला इथे लिहून घ्यायचं आहे -1.25. तर हे होणार आहे आपलं फ्रंट पार्टमध्ये शोल्डर मायनस. ओके, तर हे मी आपण लिहून घेतलं. आता आपण ड्राफ्टिंग करायला सुरुवात करूयात. आणि हे जर चार्ट तुम्हाला हवे असतील तर कॉमेंटमध्ये चार्ट म्हणून जरूर लिहा, हे सर्व चार्ट मी तुमच्याबरोबर जरूर शेअर करेन. ओके, आता आपण हे सर्व इथे बाजूला ठेवूयात आणि इथे तुम्हाला आता टोटल शोल्डर आपलं किती आहे 15 इंच. ओके, तर 15च्या अर्धे जे पण असणार आहे ते आपल्याला इथे शोल्डरच्या लाईनवरती घ्यायचं आहे. पहिल्या प्रथम तर इथे एक लाईन ड्रॉ करून घ्यायची, स्ट्रेट करून घ्यायचं आहे आपल्याला इथे. त्यानंतर या बाजूला पण एक लाईन आखून घ्यायची आहे. या पट्टीचा वापर केला तर अगदी प्रॉपर आहे, आपल्याला स्ट्रेट लाईन्स मिळून जातात. सेम या बाजूला एक लाईन ड्रॉ करायची आहे आणि या बाजूला इकडे एक लाईन ड्रॉ करायची. यानंतर आपल्याला वरच्या लाईनवरती शोल्डरचं मार्किंग करायचं आहे. तर ही असणार आहे आपली वरची बाजू आणि ही आपण खालची बाजू घेणार आहोत. या बाजूला बॅक पोर्शन असणार आहे तुमचा. ओके, इथे मी सिंगल पेपर घेतलेला आहे कारण आपण बॅक आणि फ्रंट वेगवेगळे काढणार आहोत. ओके, तर इथे जर तुम्हाला बॅकला पॅक ब्लाऊज ठेवायचा असेल तर तुम्ही ही बाजू घडी असणार आहे त्या बाजूवरती ठेवायची आहे. ओके, तर इथे आता आपण बंद बाजूकडून या बाजूनी शोल्डरचं मेजरमेंट टाकायचं आहे. तर पहिल्यांदा तर आपण इथे बॅक पार्ट बघणार आहोत. ओके, तर बॅक पार्टसाठी आपल्याला टोटल आपली उंची शोल्डर आहे 15, तर 15च्या अर्धे आपल्याला जेवढे येत आहेत तेवढे मार्क करून घ्यायचं आहे. या पद्धतीने टेप 15वरती फोल्ड करायचं आहे. जे पण येणार आहे ते आपल्याला इथे या लाईनवरती मार्क करून घ्यायचं आहे. तर इथे आलेलं आहे आपलं 7.5. तर 7.5वरती एक डॉट पॉईंट देऊन घेतला आणि इथून खाली आपल्याला किती यायचं आहे हे असणार आहे आपल्याला हा चार्ट तुम्हाला बघायचा आहे. ओके, तर यामध्ये तुम्हाला बघायचं आहे की तुमचं शोल्डर किती आहे, बॉडी मेजरमेंटवरती शोल्डर किती आलेला आहे. समजा तुमचं शोल्डर 12 ते 13 इंच आहे यामध्ये आहे, तर तुम्हाला शोल्डर डाऊन म्हणजे शोल्डर स्लोप घ्यायचा आहे 1 इंच. ओके, जर तुमचं शोल्डर 13.25 ते 14मध्ये असेल म्हणजे 13.5 असेल, 3.75 असेल तर तुम्हाला शोल्डर डाऊन करायचं आहे 1.25. आणि जर तुमचं शोल्डर 14.25 ते 15 याच्यामध्ये असेल तर तुम्हाला 1.5 शोल्डर म्हणजे डाऊन करायचं आहे. डाऊन म्हणजे कुठे, जे इथून आपण जे डाऊन येतो त्या ठिकाणी. आता इथे आपलं शोल्डर आहे 15, बरोबर. तर मग आपल्याला कुठली लाईन बघावी लागेल, हे आपलं 15 इथे आहे तर ही आडवी लाईन आपल्याला बघावी लागेल. इथे किती शोल्डर डाऊन आहे, 1.5. ओके, क्लिअर झालं तुम्हाला. तुमचं जे पण शोल्डर असेल त्याच्यानुसार तुम्हाला शोल्डर डाऊन घ्यायचं आहे. आणि 15.25 ते 16पेक्षा कितीही जास्त असो मग तुम्हाला 1.75 शोल्डर डाऊन करायचं आहे. ओके, हा चार्ट तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहे. जेव्हा तुम्हाला बॅक साईडला पॅक नेक आपण बनवत असतो किंवा बोट नेक बनवत असतो त्यावेळी तुम्हाला शोल्डर डाऊन याच चार्टचा वापर करायचा आहे. ओके, तर चला, तर इथे आपल्याला 1.5 डाऊन यायचं आहे. तर इथे 1.5 वरती मार्क केलं आणि इथे आपण ही लाईन खाली ओढून घ्यायची आहे.
यानंतर आता या बाजूला किती घ्यायचं आहे यासाठी पण या चार्टमध्ये तुम्हाला बघायचं आहे. तर गळा रुंदी तुम्हाला इथे ठेवताना किती ठेवायची आहे, नंतर तुम्ही या बाजूने शोल्डर किती तयार ठेवणार आहात त्याच्यानुसार तुम्हाला इकडे गळा रुंदी मिळणारच आहे. पण स्टार्टिंगला जेव्हा आपल्याला ही तिरकी लाईन घ्यायची आहे याच्यासाठी तुम्हाला एक इकडून फिक्स अंतर ठेवावं लागेल. याच्यासाठी जर तुमचं शोल्डर बघा या पद्धतीने असेल म्हणजे 12 ते 13मध्ये असेल तर तुम्हाला गळा रुंदीचं मार्किंग बंद बाजूकडून 2 इंचांवर करायचं आहे. ओके, आणि जर शोल्डर 13.25 ते 14 असेल तर 2.25 वरती मार्क करायचं आहे या बाजूने. 14.25 ते 15 आता आपलं शोल्डर येतं यामध्ये, तर आपल्याला या बंद बाजूकडून किती करावं लागेल मार्किंग 2.5 वरती. ओके, तर या बाजूनी 2.5 वरती एक मार्क देऊन घेतला आणि ही लाईन या तिरक्या म्हणजे ही 0.2 आपल्याला मिळाले ते तिरकी लाईन देऊन जोडून घ्यायचं आहे. तर हे होणार आहे आपलं शोल्डर डाऊन. ओके, तर यानंतर पण एवढं शोल्डर डाऊन का करायचं, बरोबर? तुम्ही आतापर्यंत किती साधारण 0.75 इंच, अर्धा इंच वगैरे एवढं शोल्डर डाऊन करत असाल, पण इथे आपल्याला एवढं शोल्डर का डाऊन करायचं आहे, कारण बघा आपण जे ब्लाऊज रेडी करतो त्याच्यामध्ये बऱ्याचदा काय होतं की या बाजूला ब्लाऊज आपण इथे या पद्धतीने जर घेतलं, समजा इथे असा तुमचा ब्लाऊज आहे, ओके, आणि जर तुम्ही हे शोल्डर डाऊन प्रॉपर केलंच नाहीत तर या बाजूला ना इथे तुम्हाला खूप चुन्या जाणवतात ब्लाऊजमध्ये या बाजूला इथे. त्यामुळे प्रॉपर शोल्डर, कारण हे जर शोल्डर डाऊन व्यवस्थित झालं नाही तर हा जो इथला एक्स्ट्राचा कपडा आहे तो इथे जमा होतो या बाजूला आणि मग इथे ब्लाऊजला आपल्या आर्महोलवरती बॅक साईडला फ्रंट साईडला खूप चुन्या झालेल्या दिसतात. तर या चुन्या होऊ नयेत याच्यासाठी आपल्याला प्रॉपर शोल्डर डाऊन करून घ्यायचं आहे. ओके, कारण जेव्हा आपल्याला डीप नेक असतो त्यावेळेला हे शोल्डर डाऊन आहे हे कमी केलं जातं, पण जेव्हा पॅक नेक असतो त्यावेळेला आपल्याला प्रॉपर शोल्डर डाऊन करावं लागतं, नाहीतर मग एकतर फ्रंटला किंवा बॅकला चुन्या येणं 100% आहेतच आहे. ओके, तर याच्यासाठी आपल्याला, कारण आपलं जे शोल्डर असतं ते नॉर्मली बघा असा जर आपला हे असेल तर आपलं शोल्डर हे कसं असं डायरेक्ट स्ट्रेट असतं का, नाही, तर आपलं शोल्डर कसं असतं हे असं इकडे स्लोप तिरका झालेला असतो असा. ओके, त्याच्यामुळे आपल्याला जर या पद्धतीने आपल्या बॉडीवर जर प्रॉपर ब्लाऊज बसायला हवं असेल तर हे जे इथे स्ट्रेट जेवढं आलेलं आहे तेवढं आपल्याला हे असं हे डाऊन इकडे करावंच लागणार आहे, तर आपल्याला ब्लाऊज आपला प्रॉपर बसणार आहे. ओके, तर तुमचा हा जर काही प्रॉब्लेम तुम्हाला शोल्डर डाऊनमध्ये असेल तर तुमचा क्लिअर झाला असेल. ओके, तर चला आपण आता पुढे बघूया. तर हे शोल्डर डाऊन करून झालं. यानंतर आता आपल्याला बघायचं आहे की चेस्ट लाईनचं मार्किंग किंवा जे आपण मुंडा खोलीसाठी लाईन घेतो ती कशा पद्धतीने काढायची आहे. तर हा जो आपला बॅक पार्ट आहे तो पॅक असणार आहे, बरोबर. तर पॅक नेकसाठी आपल्याला हा शोल्डर म्हणजे मुंडा खोली सूत्र बंद गळ्यासाठी हा चार्ट वापरायचा आहे. मी तुम्हाला जे जे चार्ट देत आहे ते तुम्ही त्याची एक एक स्क्रीनशॉट घेऊन ठेवा आणि तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवायचे आहेत. ओके, तर हे सर्व चार्ट तुम्हाला बोटनेकसाठी खूप उपयोगी पडणार आहेत. तर बंद गळा असताना आपल्याला शोल्डर म्हणजे मुंडा खोलीची लाईन किंवा तुम्ही चेस्ट लाईन म्हटला तरी चालणार आहे, ती कशा पद्धतीने घ्यायची असते तर जी पण तुमची चेस्ट असेल, आता समजा तुमची 28 ते 31.75 मध्ये तुमची चेस्ट साईज येत असेल तर तुम्हाला म्हणजे मुंडा खोलीसाठी सूत्र घ्यायचं आहे छाती, इथे छाती म्हणतोय आपण, तिथे तुम्ही तुमच्या छातीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. ओके, मग तुमची जी पण असेल 32, 34, 36, 38 ते मेजरमेंट तुमचं असणार आहे इथे आणि त्यानंतर त्याला भागिले करायचं आहे 6 आणि त्यामध्ये प्लस करायचं आहे 1.25 जर तुमची चेस्ट साईज 31.75च्या आत असेल तर. ओके, त्यानंतर जर तुमची चेस्ट साईज 32 ते 44.75 मध्ये असेल तर तुम्हाला छाती भागिले 6 अधिक 1 इंच करायचं आहे आणि 45 पेक्षा जास्त असेल तुमची छाती तर तुम्हाला म्हणजे त्याच्यानंतर कितीही म्हणजे 48 50पर्यंत छाती, नॉर्मली 50पर्यंत छातीचे मेजरमेंट असू शकतात, तर त्याच्यामध्ये जर तुमची चेस्ट साईज येत असेल तर छाती भागिले 6 प्लस 0.5 करायचं आहे. ओके, इथंपर्यंत सगळ्यांचे क्लिअर झालेत विषय. तर आपली चेस्ट साईज येत आहे यामध्ये बरोबर 40 आहे, 32 ते 44.75मध्ये येते, तर आपल्यासाठी सूत्र काय असणार आहे छाती भागिले 6 प्लस 1. तर आपली चेस्ट आहे 40, त्याला भागिले केले 6 आणि त्यामध्ये प्लस करायचं आहे 1 इंच, तर उत्तर येणार आहे आपलं 7.6. ओके, तर हे आपल्याला कुठे घ्यायचं आहे, जिथून आपण डाऊन आलेलो आहोत तिथून घ्यायचं आहे, तर इथून 7.6 वरती एक मार्क आपल्याला करून घ्यायचा आहे. 7.6 येणार आहे आपलं इथे, हे 5 हे 6 आलं. ओके, यानंतर इथे जेवढं 7.5 होतं तेवढंच आपल्याला इथे 7.5 आहे का बघायचं, म्हणजे आपली ही लाईन आहे ही स्ट्रेटमध्ये येईल. ओके, तर ह्या पॉईंटबरोबर आपल्याला ही स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, किंवा इथं बघायचं हे आपलं बरोबर इथं आलं हे. ओके, तर आता आपल्याला हा पॉईंट मिळाला, या लाईन इथे आता आपल्याला एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीची पट्टी तुमच्याकडे असेल तर अगदी चांगलं आहे, कारण यामुळे कसं होतं आपल्या लाईन्स प्रॉपर येतात. बघा या पद्धतीने मी इथे ही चेस्ट लाईन ड्रॉ करून घेतली. ओके, आता यावरती आपल्याला चेस्टचं मार्किंग करायचं आहे. आता चेस्टवरती आपल्याला टोटल 2.5 इंच लूजिंग ॲड करायचं आहे. ओके, जेव्हा बॅक नेक असतो त्यावेळेला आपल्याला बॅक आणि फ्रंटमध्ये दोन्हीकडेही 2.5 इंचेस लूजिंग ॲड करायचं आहे. तर आपली चेस्ट आहे 40, त्याच्यामध्ये प्लस करायचं 2.5, हे लूजिंग आहे आपलं, आणि याला भागिले करायचं 4, कारण 4 पार्टमध्ये आपला कटिंग असणार आहे. तर भागिले 4 केलं तर उत्तर येणार आहे 10.62. आता इथे बघा पुढे कितीही डिजिट्स असले तरी तुम्हाला फक्त पहिले पॉईंट नंतरचे दोनच डिजिट्स तुम्हाला लक्षात घ्यायचे आहेत. आता इथे किती आलेलं आहे 10.62. ओके, तर इथे आपण 10.6 सूत घेतलं तरी चालणार आहे किंवा 10.7 सूत घेतलं तरी चालणार आहे. तर ते सूत कसं बघतो आपण, तर हे तुम्हाला टेप कसा बघायचा याविषयीचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी तुम्हाला इथे देऊन ठेवते डिस्क्रिप्शनमध्ये, जरूर बघा की कशा पद्धतीने इथे आपल्याला टेप बघायचा असतो ते. ओके, तर इथे 10.6 सूत आपण घेऊया. तर हे 10 हे आले 5 सूत म्हणजे 10.5 आणि हे 6 सूत येणार आहे. ओके, तर हे इथं 6 सूत जे आलेलं आहे ते मी इथे ठेवलं आणि बघा या पद्धतीने पहिला टेप सेट केला 10.6 सूत आणि इथे एक मार्क देऊन घेतला. आता याच्या पुढे तुम्हाला जे 1.5 इंच किंवा 1.25 इंच जे काही तुम्हाला मार्जिन शिलाई मार्जिन ब्लाऊजमध्ये आत हवा आहे ते तुम्हाला इथे मार्क करायचं आहे. ओके, तर हे मार्क आपलं इथे करून घेतलं आपण. आता आपल्याला टोटल उंचीचं मार्किंग करायचं आहे. तर फ्रंटमध्ये आपल्याला टोटल उंची किती हवी आहे ब्लाऊजमध्ये, 16.5 इंच घेणार आहोत आपण इथे उंची. ओके, तर 16.5मध्ये 1 इंच प्लस करून आपण 17.5वरती आपल्याला इथे एक मार्क करायचा आहे. ओके, इथे सुद्धा तुमची फ्रंटची उंची मी मगाशीच तुम्हाला सांगितलं कमी किंवा जास्त असू शकते. ओके, तुम्ही तुमच्या मेजरमेंट वाईजच जायचं आहे. इथे मी 40 चेस्ट आहे म्हणून 16 इंच उंची घेतली किंवा 16.5 घेतली म्हणून तुम्ही तेवढीच घेतली पाहिजे फ्रंटची उंची असं नाही. तुमची इथं उंची जर चेस्टचा उभार जास्त असेल तर 17, 18, 19, 20 पर्यंत सुद्धा येऊ शकते आणि जर चेस्टचा उभार कमी असेल तर तुमची फ्रंटची उंची 15, 15.5 पर्यंत सुद्धा असू शकते. ओके, याच्यानुसार तुम्ही तुमचं मेजरमेंट्स घ्यायचं आहे. तर इथे मी घेणार आहे 16.5 मला तयार हवी आहे, तर इथे आपण घेणार आहोत 17.5 वरती एक पॉईंट देऊन घेतला. सेम पुढच्या बाजूला एक अजून 17.5 वरती आपल्याला एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर हे दोनही पॉईंट आता आपण या पट्टीच्या मदतीने जोडून घेणार आहोत. तर ही असणार आहे आपली वेस्ट लाईन. ओके, तर यावरती आता आपल्याला कमरेचं मार्किंग करायचं आहे. कंबर घेर आहे 31. ओके, 31ला भागिले करायचं आहे 4, तर किती येणार आहे 7.75. तर 7.75 आपल्याला यावरती हे 7.75 हे पहा इथे आलं बरोबर. तर हे मार्क केलं, इथे सेट केला टेप आणि इथे मार्क केलं. त्यानंतर 1 इंच आपल्याला बॅकमध्ये टक्स घ्यायचा आहे, तर टक्स 1 इंच मार्किंग केलं. हे 1 इंच टक्स मार्क केल्यानंतर आपल्याला टेप दुमडायचा आहे इथे आणि याचा सेंटर मार्क करून घ्यायचा. इथे आपला वरती टक्स येणार आहे बरोबर. आणि याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता या लाईन्स आपण इथे देऊन घेऊया. तर फिटिंगची लाईन फिटिंगच्या पॉईंटबरोबर वरचा छातीचा आणि कमरेचा पॉईंट जोडून घ्यायचा आणि मार्जिनचे पॉईंट आहेत ते मार्जिनच्या लाईननी जोडून घ्यायचे आहेत. तर ह्या लाईन्स दिसत आहेत ना तुम्हाला, बघूया आपण थोड्याशा मी डार्क करून घेते या ब्लॅक स्केच पेननी.
ओके, तर आता आपण इथे बॅक पार्टच्या मुंड्याचा शेप कसा द्यायचा ते बघूया. या इथून इथंपर्यंत आपण जी लाईन घेतली म्हणजे चेस्ट लाईन ड्रॉ केली आणि शोल्डर डाऊन आलेलो आहोत, तिथे आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला टेप दुमडून इथे सेंटर पॉईंट आपल्याला बघून घ्यायचा आहे. ओके, हा असणार आहे या दोन पॉईंटचा सेंटर लाईन. हे अंतर आहे हे तुमचं प्रत्येकाचं वेगळं वेगळं असणार आहे तुमच्या चेस्ट वाईज आणि शोल्डर वाईज. ओके, त्यामुळे तुम्ही इथून इथंपर्यंत जे पण तुमचं अंतर आलेलं असेल त्याचा सेंटर पॉईंट घ्यायचा आहे. आता जे तुमचं इथं अंतर घेतलेलं आहे शोल्डर 7.5, त्यातून अर्धा इंच मायनस करायचं तर किती येणार आहे 7 इंच. तर या सेंटर लाईनवरती आपल्याला आता इथे जो आपण सेंटर काढला तिथे आपल्याला 7 वरती पॉईंट आहे तो मार्क करायचा आहे. ओके, तर इथे मार्क करून घेतला. सेम चेस्ट लाईनवरती पण अर्धा इंच मायनस घेऊन म्हणजे 7 वरतीच आपल्याला पॉईंट मार्क करायचा आहे. आणि आता या कोण्यामधून वरती किती जायचं आहे याच्यासाठी तुम्हाला तर बघा हा आहे आर्महोल क्रॉस मार्किंग चार्ट. तर जर आपली चेस्ट 28 ते 31.75च्या मध्ये असेल आणि तुम्ही बॅक पार्ट कट करत असाल तर तुम्हाला 0.75 मायनस म्हणजे तिरकं जायचं आहे आणि फ्रंट पार्टमध्ये 0.5. आता आपली चेस्ट कशामध्ये येणार आहे 40मध्ये, बरोबर. 40 ते 40पेक्षा जास्त असेल तर आपल्याला आपण बॅक पार्ट करत आहोत तर बॅक पार्टमध्ये आपल्याला 1.25 तिरकं जायचं आहे आणि फ्रंट पार्ट घेत असू तर आपल्याला 1 इंच तिरकं जायचं आहे. तर इथे आता आपण बॅक पार्ट घेतोय त्याच्यामुळे 1.25 आपल्याला तिरकं जायचं आहे. ते कुठून, हे जे आपण अर्धा इंच आतल्या बाजूला मार्क केलेलं आहे तिथून आपल्याला 1.25 तिरकं जायचं आहे. तर या पद्धतीने इथे मी मार्क केलं 1.25. तर ह्या शेपपट्टीला आपण अशी सेट करायची आहे की इथून आपल्याला साधारण 1.5 इंचपर्यंत खाली आपल्याला लाईन आली पाहिजे. ओके, या कोण्यातून. तर इथून या पद्धतीने बघा मी इथं थोडीशी लाईन ड्रॉ करून घेते इथंपर्यंत. यानंतर आपल्याला पट्टी उचलायची आहे आणि यानंतर आपल्याला यामधून बघा आता इथून खाली साधारण 1.5 इंचपर्यंत घ्यायचं. ओके, यानंतर हा आपण जो कोण्यातून 1.25 इंचांचा जो मार्क करून घेतलेला आहे तो पॉईंट आणि ही जी आपण लाईन घेतली खाली ती आणि हा पॉईंट हे सगळे आपले एका ह्याच्यावरती आले पाहिजे. फक्त या हे करत असताना कुठेही आपल्याला कोना या लाईनवरती येऊ द्यायचा नाही आहे. ओके, तर या पद्धतीने आपला हा शेप आपण ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर हा झाला आपला बॅक मुंड्याचा शेप. ओके, त्यानंतर आता आपल्याला इथे गळ्याचं मार्किंग करायचं आहे. तर गळा आपल्याला बॅक पार्टसाठी गळा पहिला शोल्डर देऊन घेऊयात, म्हणजे आपल्याला इकडे जी राहणार आहे ती आपली गळा रुंदी आपल्याला आपोआपच मिळणार आहे. तर आपल्याला तयार इथे आपल्याला शोल्डर तयार हवा आहे 3.5 इंच, तर त्यामध्ये 1 इंच प्लस करायचं आहे कारण अर्धा इंच या बाजूला आणि अर्धा इंच या बाजूला शिलाईसाठी. तर 1 इंच प्लस केल्यानंतर 4.5 येणार आहे. तर इथे मी 4.5 वरती पॉईंट देऊन घेतला. आता पुढे जे राहणार आहे ते असणार आहे आपली गळा रुंदी. तर इथे आपल्याला गळा रुंदी मिळालेली आहे 3 आणि 1 सूत. ओके, तर इथे आपल्याला जेवढी आपल्या साईजनुसार आपल्याला लागणार आहे तेवढीच गळा रुंदी तुम्हाला इथे मिळत असते. तर इथून आता आपल्याला बघा हे आपण जे शोल्डर मार्क केलं 3.5 तयार हवं असेल तर 4.5 वरती मार्क करा, तुम्हाला 4 इंच तयार हवं असेल तर 5 वरती मार्क करा. इथे सेंटर काढून घ्यायचा आणि सेंटरपासून आपल्याला गळ्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आता पाठीमागच्या बाजूला गळा मी साधारण फक्त तुम्ही तुमच्या चॉईसनुसार इथे बॅक साईडचा गळा मार्क करू शकता, म्हणजे अर्धा इंच, 1 इंच, 1.5 इंच किंवा 2 इंचपर्यंत तुम्ही इथे बॅक साईडला डाऊन येऊ शकता. तर इथे मी ठेवणार आहे बॅक साईडला साधारण 1.5 इंच ठेवणार आहे. तर तुम्हाला तुमच्या साईजनुसार जे कम्फर्टेबल वाटणार आहे तेवढा तुम्ही गळा ठेवायचा आहे. आणि दीडवरती मार्क केल्यानंतर या लाईनला पट्टी स्ट्रेट ठेवायची आहे आणि इथे आपल्याला ही गळ्याची लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. ओके, त्यानंतर स्ट्रेटमध्ये आपल्याला इथे तुम्ही जर पाठीमागे पूर्णच गळा पॅकच ठेवणार असाल तर तुम्ही इथे फक्त 1 इंच किंवा 1.5 इंचसुद्धा ठेवू शकता. ओके, तर आता वरच्या बाजूने आपल्याला ही लाईन खाली घ्यायची आहे या पद्धतीने इथे. तर ही असणार आहे आपली गळ्याची लाईन. तर इथे बघा जेवढं वरती आलेलं आहे तेवढंच खाली पण आहे का, 3 आणि 1 सूत आहे, तर इथे पण 3 आणि 1 सूत आपला आलेला आहे. तर इथे आता अर्धा इंच खाली आपण शोल्डर जोडणार आहोत, बरोबर, वरच्या बाजूने अर्धा इंच आणि इकडून पण अर्धा इंच. तर ही जी लाईन आहे ती मी तुम्हाला डॉटेड लाईननी देऊन ठेवते की जेणेकरून आपल्या हे लक्षात राहील की ही असणार आहे आपली शिलाईची लाईन. आता जर आपला गळा असणार आहे तो आपल्याला गळ्याचा शेप, ही जी अर्धा इंचाची लाईन आहे इथूनच आपल्याला पुढे गळ्याचा शेप द्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने हा कर्व शेप आपल्याला ॲडजस्ट करायचा आहे आणि इथूनच आपली गळ्याचा शेप ड्रॉ करायचा आहे. ओके, याच्यावरती आता बघा हा जेव्हा आपण इथे गळ्याचा शेप देतोय त्यावेळेला हा बघा हा आपला पॉईंट एवढा इकडे बाहेर जात आहे, बरोबर. हा गेला तरी चालणार आहे, पण तुमची शिलाईची जी लाईन आहे ती बरोबर इथे तुमची जुळणार आहे, बरोबर. त्याच्यामुळे तुम्ही जर इथून शेप दिला तरच तुमचं बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट प्रॉपर जोडणार आहे, नाही तर मग बॅक पार्टमध्ये तुमचं हे जे अंतर आहे जर तुम्ही इथपर्यंत शेप दिलात, आता मी तुम्हाला दुसरा शेप देऊन दाखवते. तर बघा जेव्हा आपण इथून शेप घेऊ, आता हा शेप आहे तुम्ही ग्रीनने देते म्हणजे तुमच्या लक्षात येईल, तर हा शेप देऊ त्यावेळेला तुमचं हे जे एवढं अंतर आहे ते तेवढं अंतर तुमचं जास्त होणार आहे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्टमध्ये. म्हणजे बॅक पार्ट बरोबर फ्रंट पार्ट ज्या वेळेला जोडाल त्यावेळेला तुमचा कुठला तरी हा जो बॅकचा पार्ट आहे तो जास्त होतो. तर ते का होतं हे तुमच्या लक्षात आलं असेल की जेव्हा तुम्ही हा शेप देता त्यावेळेला तुम्ही इथून शेप देताय त्यामुळे तुमचं हे एवढं अंतर वाढते. आपल्याला अर्धा इंच शिलाई देत आहोत तिथून जर मार्क केला तर तुमचं प्रॉपर बॅक आणि फ्रंट जुळला जाणार आहे. ओके, तर या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या कटिंगच्या वेळेला मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. नवीन शिकत असाल तर या टिप्स तुम्ही नोट डाऊन करून ठेवायच्या आहेत आणि त्या पद्धतीने तुमच्या कटिंगमध्ये सुधारणा करून घ्यायची आहे. तर चला, हे आपलं बॅक पार्टचं ड्राफ्टिंग झालेलं आहे. इथे आपल्याला टक्स घ्यायचा आहे. टक्स तुम्ही इथे आता पाठीमागे काय बनवणार आहात, डिझाईन वगैरे त्याच्यावर डिपेंड असणार आहे, पण याचा पहिल्यांदा आपल्याला फ्रंट पार्ट ड्राफ्ट करून घ्यायचा आहे आणि मग त्या फ्रंट पार्टबरोबर या बाजूचं साईड फिटिंगच्या बाजूने आपल्याला ते जुळवून घ्यायचं आहे, कारण बॅक पार्टबरोबर फ्रंट पार्ट पण आपला जुळलेला असला पाहिजे. आणि त्यानंतर मग आपण फायनल पूर्ण सगळं तयार करणार आहोत ड्राफ्टिंग. तर या व्हिडिओमध्ये आपण एवढाच याचा पार्ट बघणार आहोत. एकाच व्हिडिओमध्ये जर सगळं सांगायला गेलो तर व्हिडिओ खूप मोठे होतात आणि मग तुम्ही पण बघायला कंटाळा करता, बरोबर. तरी बॅक पार्ट आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघितलेला आहे कशा पद्धतीने ड्राफ्टिंग घ्यायचं आहे ते. पुढच्या व्हिडिओमध्ये याचा फ्रंट पार्ट आपण डिटेलमध्ये बघणार आहोत, त्यामुळे पुढचा व्हिडिओ अजिबात बघायला विसरू नका, कारण खूप महत्त्वाचा आहे. यामध्ये कटोरी कशी घ्यायची आहे आणि फ्रंटमध्ये डीप असेल तर शोल्डर किती मायनस केलं गेलं पाहिजे, हे सर्व डिटेल पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत ओम साईराम. काळजी घ्या स्वतःची. बाय.